पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष सांगली जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांचा वाढदिवस इस्लामपूर शहरासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना वही व खाऊ तर शहरासह मतदारसंघातील रुग्णालयातील उपचार घेत असलेल्या रुग्णांना फळे वाटप करण्यात आली भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा तालुक्यात विविध उपक्रम राबवण्यात आले प्रारंभी सकाळी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळांमध्ये भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून विद्यार्थ्यांना पंधरा हजार वयांचे वाटप व वा खाऊ वाटप करण्यात आले तसेच अनाथ आश्रम प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळे वाटप करण्यात आले उर्ण इस्लामपूर परिसरात निशिकांतदा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील व स्वर्गीय चंद्रकांत पाटील युवा मंचचे अभिजित पाटील यांच्याकडून लाडू वाटप करण्यात आले तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारील नाट्यगृहात निशिकांत निशिकांतदा युथ फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिर पार पडले या शिबिरात दोनशे सत्तेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले रक्तदात्यांना तर्फे भेटवस्तू देण्यात आली यावेळी भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे तालुकाध्यक्ष निवास पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील भाजपा ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय लाके सरचिटणीस संदीप सावंत यदुराज थोरात अभिजित पाटील प्रवीण परेट विश्वजित पाटील दत्तात्रय पाटील ॲडव्होकेट उमेश कोळेकर समीर मुल्ला कादर मुल्ला यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष वाळवा तालुक्याचे सुसंस्कृत लोकाभिमुख नेतृत्व भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष आणि युवकांचे आशास्थान माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छु श्री नितीन पाटील सचिव प्रकाश शिक्षण मंडळ उरुण इस्लामपूर श्री संजय जाधव चेअरमन प्रकाश शिक्षण मंडळ उरुन इस्लामपूर तसेच सर्व संचालक प्राचार्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी प्रकाश शिक्षण मंडळ उरुण इस्लामपूर वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक विश्वास भगवान पाटील संचालक प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर इस्लामपूर नवे स्वप्न नवी वाट आपल्या कर्तृत्वाला लाभो यशाची सोनेरी पहाट लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय यदुराज थोरा प्रकाश शिक्षण मंडळ संचलित प्रकाश पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर उरुण इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास बारा बहात्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्याऐंशी बासष्ट शहाऐशी सत्त्याण्णव आणि पंचाहत्तर अठ्याऐंशी बासष्ट शहाऐंशी शहाण्णव सोबत शुभेच्छुक माननीय संदीप कदम संस्थापक अध्यक्ष स्वामी विवेकानंद टेक्निकल इन्स्टिट्यूट शिराळा शिराळा ठसा राजकारणाचा वसा समाज कारणाचा अध्यक्ष सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी संस्थापक प्रकाश शिक्षण मंडळ आणि उरुण इस्लामपूर नगरीचे चे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा शुभेच्छु श्री अभिजित पाटील भैया कैलासवासी चंद्रकांत पाटील आबा युवा मंच शिवछत्रपती बाल गणेश मंडळ कैलासवासी चंद्रकांत पाटील आबा स्पोर्ट्स तसेच श्री उद्योग समूह उरुण इस्लामपूर वाळवा तालुक्याचे अभ्यासू सुसंस्कृत नेतृत्व आणि अल्पावधीत समाजकारण शैक्षणिक आरोग्य कामगार व राजकारण क्षेत्रात वेगळा ठसा उमटवलेले सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असणारे सर्वांना बरोबर घेऊन निस्वार्थीपणे काम करणारे युवकांचे आशास्थान भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक व उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या अनंत हार्दिक शुभेच्छा शुभेच्छु श्री अभिमन्यू पाटील एल आर पी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज हॉस्पिटल पी इन्स्टिट्यूट अँड रिसर्च सेंटर उरुण इस्लामपूर जिवे शरदा शतम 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 सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी अध्यक्ष तसेच प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक व उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोक नियुक्त नगराध्यक्ष युवकांचे आशा स्थान माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक शुभेच्य। माननीय सौ सोनाली राहुल पाटील उपसरपंच ग्रामपंचायत वाटेगाव ग् संचालिका वाटेगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटी वाटेगाव सोबत माननीय राहुल रमेश पाटील दादा अध्यक्ष रूपा स्वप्न उद्योग समूह वाटेगाव व्हाइस चेअरमन प्रांजली अर्बन निधी बँक इस्लामपूर सदस्य भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा मानद संचालक प्रकाश हॉस्पिटल अँड मेडिकल रिसर्च सेंटर इस्लामपूर तसेच मुख्य संघटक सांगली जिल्हा जागृत ग्राहक राजा आणि सदस्य शिराळा विधानसभा भारतीय जनता पार्टी कोर कमिटी गतिमान नेतृत्व कर्तृत्ववान व्यक्तिमत्व अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा संस्थापक प्रकाश शिक्षण मंडळ आणि उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा शुभेच्छुक उद्योजक माननीय शिवाजी पुजारी शिसाळ मानद संचालक प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर ओम साईराम इंजिनियर अँड फॅब्रिकेटर एम कोल्हापुर एमआईडीसी गोकुल आई कोल्हापुर। सी गोकुल शिरगापुर भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बीबीएल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष